Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बार्शी तालुक्यातील आंबेगाव ते हत्तीज रस्त्याची दुरावस्था, रस्त्यात पडले हजारो खड्डे. सविस्तर बातमीपत्र दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. सविस्तर बातमीपत्र. आंबेगाव ते हत्तीज रस्त्याची दुरावस्था, रस्त्यात पडलेत हजारो खड्डे. त्या रस्त्याने जाणार येणारे वाहन चालक two wheeler, four wheeler, pickup, S T अशा बऱ्याचशा वाहनांना रस्त्यामुळे होतोय अपघात. एस टी चालक सांगतात रस्त्याची व्यथा. तसेच आंबेगाव जवळगाव मधील ग्रामस्थ रस्त्याबाबत तक्रारी करत आहेत. याकडे पीडब्ल्यू डी का लक्ष देत नाही? प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
माझं नाव भाऊसाहेब बाबासाहेब खुणे, अं, चालक एकसष्ट नऊ ब्याण्णव, बार्शी डेपो,
हां, अं, कुठला डिपो गाडी आहे तुमची? बरं, अं, तुमचा रूट काय असतं नेमकं?
अं, वैराग आंबेगाव.
वैराग आंबेगाव. किती ट्रिपा मारता रोजचं?
रोजच्या दोन चार टेपर होते.
काय त्रास आहे तुम्हाला नेमकं मला सांगा बरं.
त्रास काय आहे, रोडचा त्रास आहे.
हां
रोडने खड्ड्यात खड्डा कुठं आणि काय कुठं कळतच नाही.
हां
एखादी मोटरसायकल गाडी आडी आली तर कुणकडे घ्यावीच कळत नाही,
हां म्हणजे पूर्ण एकानुसार वाहनात तर गाडी कुठल्या साईडला घ्यावी कळत नाही, किंवा टू व्हीलर असू दे किंवा आपली एस टी असू द्या, म्हणजे अं, एकतर पुढच्या माणसाचा धोका, बरोबर आहे का?
कळत नाही. हां, काय बी असू द्या. हां, प- प- पुढल्या वर्षात धोका, अधिक गाडीचं नुकसान.
गाडीचं नुकसान, बरोबर.
हां,
पॅसेंजर काय म्हणतात का रोडबाबत नेमकं?
म्हणते ते की सावकाश चालवा, हे चालवा, असं करा, रस्ता खराब असल्यामुळं.
हां, रस्ता खराब असल्यामुळं का? मागणी काय आहे तुमची नेमकं?
मागणी काय, रोड व्हावा फक्त, दुसरं काय मागणी.
हं, म्हणजे रोड चांगला झाल्यामुळं वाहन चांगलं चालेल म्हणा किंवा वाहनाची खराबी होणार नाही.
रोड चांगला चालेल, मेंटेनन्स कमी निघणार पुन्हा गाडीचा.
मेंटेनन्स कमी होईल.
बरोबर बरोबर. अं, तुमचं नाव काय?
आता आमच्या गाडी इथं पंक्चर आहे पडेल, ते
उमेश राऊत,
हां, बरं,
ह्या रोडमुळे झालेली आहे पंक्चर. हां, ती खाली आहे, ती उभा आहे गाडी, त्यात आम्ही सामान सामान तिला आम्हीच दिले आता.
तुमच्या झाली का? बरं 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 बरं. नाव सांगा तुमचं.
उमेश रामचंद्र राऊत.
हां, तुम्ही ह्या रूटला असता का?
हो,
म्हणजे अं, वाहन चालकाचा तर हाल आहेतच आहेच तुम्हाला सांग, पण इत
प्रवाशाचं पण भरपूर हाल आहे, त्याचं आमचे पण हाल आहेत.
प्रवासी आहेत बरोबर.
हां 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 म्हणजे काय मागणी, फक्त रोड चांगला झाला पाहिजे,
हा, रोड
रोड चांगला झाला तर सगळ्याला सुख लागेल, गाड्याचं मेंटेनन्स कमी होईल, आमचे घोटाळे जास्त होते ते वाचतील,
गाडीपासून वाहन जाताना ते सुखरूप निघून जाईल, बरोबर आहे का? म्हणजे इकडं अलीकडे येणार नाही वाहन
जाईल हो.
इकडे येणारी गाडी टायमिंग येईल पुन्हा रोड चांगला असल्यावर.
कसं. बरोबर बरोबर
त्यामुळे प्रत्येक गाडी लेट होती ह्या रोडमुळं आणि उतरणारे प्रवासी प्रत्येक घराघरापाशी उतरतात आणि हा
हा, रोड रोडमुळे लेट व्हायला गाड्या.
बरोबर बरोबर.
रोड असला त्यामुळे वेळ पुरत नाही आम्हाला, प्रत्येक ट्रिप लेट होत जाते पुढची.
हां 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 त्यामुळं रस्ता चांगला पाहिजे.
केवळ रस्ता चांगला झाला तर सगळंच सोयीस्कर होईल.
हम्म, हम्म. नाव सांगा तुमचं
उमेश रामचंद्र राऊत.
आणि तुमचं?
पुणे भाऊसाहेब.